श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावणी शुक्रवार आणि या श्रावणी शुक्रवारी जीवतीची पूजा केली जाते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. पूर्वी आषाढ संपताच देवघराच्या भिंतीवर जीवतीचा कागद चिकटवला जात असे. घरातील आत्या, मावशी, आई, आजी कापसाची वस्त्रे तयार करून त्याला हळद कुंकवाची बोटं लावून त्या माळा आणि गोडाधोडाचा नैवेद्य जीवतीला दाखवत असे. श्रावण शुक्रवारी सुवासिनीला हळदी कुंकू आणि ओटी भरणे तसेच जीवतीची आरती म्हणणे हे व्रत पूर्ण श्रावण मास पाळले जात असत व श्रावण अमावस्येला जीवतीचा कागद निर्माल्यात सोडून दिला जात असे. असे धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरात हे चित्र दिसत असे. मात्र अलीकडे जीवतीचे पूजन का करतात याची पुरेशी माहिती नसल्याने ती प्रथा टाळली जाते. मात्र दहा रुपयांचा जीवतीचा कागद, कापसाची वस्त्र तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक जीवतीला काहीही लागत नाही. मात्र एवढ्या अल्प सेवेवर समाधान मानून ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते, म्हणून तिचे व्रत. जीवती पूजनाबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. तसेच आपल्या मुलांचं या दिवशी औक्षण कसं करावं, मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून टाकावी याबद्दलची देखील माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तुम्ही Allrounder या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. जीवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती, गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. त्याचे कारण देखील आहे. प्रथम भगवान नरसिंहच का, तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तासाठी प्रगट झाले ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपू पासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याचं मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात, जसे की उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला.
तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया मर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून रक्षण करतो, जसे की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात, म्हणून जीवती प्रतिमेत त्यांचे प्रथम स्थान. त्यानंतर जरा व जीवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपात देखील दाखवली जाते. त्यानंतर बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व हे गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्ता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळाले. एकूणच क्रम लक्षात घेतला तर प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य करणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा जीवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जीवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जीवती पूजन. आता आपली अगदी मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर ही पूजा कशी करावी किंवा मुलांना कसे ओवाळावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता श्रावण शुक्रवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उपवास व्रत करायचा आहे का? तुम्हाला शक्य असेल तर करू शकता आणि नाही केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आपण ही पूजा सेवा करायची आहे. तर आपण जरा जिवंतिकेचा फोटो आणायचा आहे. हा जिवतीचा फोटो तुम्हाला सहज बाजारामधून मिळून जाईल. आता हा फोटो आपण आपल्या घरामध्ये लावायचा आहे. मग जिथे पण तुम्ही देवघरामध्ये कुठे जागा असेल तर तिथे आपण हा फोटो देखील ठेवू शकता किंवा अगदी हे चित्र असेल तर ते चित्र आपल्याला चिकटवायचं आहे. आता त्या चित्राला म्हणजेच त्या फोटोला आपल्याला माळा देखील घालायची आहे. त्यामुळे जिवतीचा फोटो आपण अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे आपल्याला पूजन देखील करता येईल आणि माळा देखील घालता येईल. अगदी काही ठिकाणी जीवतीच्या फोटोची फ्रेम देखील बनवून घेतली जाते आणि मग त्याची पूजा केली जाते. आता या दिवशी आपण मुलांचं औक्षण कधी करायचं आहे? तुम्ही सकाळी करू शकता किंवा जर सकाळी लक्षात राहिले नाही तर दुपारी, संध्याकाळी, सायंकाळी केलं तरी पण चालेल. प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील आपण एक दिवा लावावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता आपण आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, त्या अगोदर जीवती मातेजवळ देखील आपण एक दिवा लावायचा आहे. आता काही ठिकाणी अगदी घट देखील भरला जातो. तुमच्या इकडे देखील घट भरत असतील तर तुम्ही देखील भरू शकता किंवा अगदी नाही भरला तरी पण चालेल. तसेच श्रावण शुक्रवारी जीवती मातेची ओटी देखील भरली जाते. आता तुम्हाला या श्रावण शुक्रवारी शक्य नसेल तर अगदी शेवटच्या श्रावण शुक्रवारी किंवा कोणत्याही श्रावण शुक्रवारी जीवती मातेची ओटी भरली तरी पण चालेल. आपण ज्याप्रमाणे आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो त्याचप्रमाणे जीवती मातेची ओटी भरायची आहे. आणि ज्या श्रावण शुक्रवारी आपण ओटी भरणार आहोत त्या श्रावण शुक्रवारी आपण एखाद्या महिलेला घरी बोलवायचं आहे आणि तुम्ही अगदी तिला जेवणासाठी देखील बोलवू शकता आणि त्या दिवशी आपण त्या महिलेची ओटी भरायची आहे. आपण जो जीवतीचा फोटो आहे तर त्याची आपण पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच वस्त्रमाळ देखील घालावी आणि आपल्याला दुर्वा आणि आघाड्याची माळ देखील करायची आहे. आता बाजारामध्ये देखील दुर्वा आघाडा तुम्हाला सहज मिळून जाईल किंवा अगदी शेतामध्ये देखील आपल्याला दुर्वा आघाडा हा मिळतो आणि श्रावण महिन्यामध्ये तर जास्त प्रमाणामध्ये आघाडा हा आपल्याला बघायला मिळतो. तर आपण त्याची माळ करायची आहे. ही माळ प्रत्येक शुक्रवारी आपण त्या जीवतीच्या फोटोला ही अर्पण करायची आहे. आता आपण जीवती मातेला ओवाळायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. आता मुलगा असेल किंवा मुलगी असेल प्रत्येकाचं आपण औक्षण करायचं आहे. लहान बाळ असेल किंवा अगदी मोठा मुलगा असो तर तुम्ही प्रत्येकाचं औक्षण हे करू शकता. तर मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना फक्त पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. एक ताट तयार करायचं आहे, त्यामध्ये दिवा ठेवायचा आहे, तसेच त्यामध्ये हळदी कुंकू ठेवावं, अक्षदा ठेवाव्या, एक सोन्याचा दागिना, एक सुपारी देखील आपण ठेवायची आहे. आता आपण आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. मुलगा असेल तर आपण आपल्या मुलाला कुंकवाने टिळा लावायचा आहे, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. तसेच आपण आपल्या मुलाला सुपारीने देखील ओवाळायचं आहे, कारण की सुपारीसारखी आपली मुले टणक व्हावीत म्हणून सुपारीने देखील ओवाळलं जातं. त्यानंतर आपण सोनं घ्यायचं आहे. आपली आजी नेहमी सांगायची की ओवाळताना नेहमी सोन्याचा वापर देखील करावा, की ज्यामुळे आपल्या मुलांना सोन्यासारखे तेज मिळते, म्हणून आपण आपल्या मुलांना सोन्याने ओवाळायचं आहे. तसेच त्यानंतर आपण दिव्याने मुलांना ओवाळायचं आहे.
ओवाळत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, अशी आपण जीवती मातेला प्रार्थना करायची आहे. आता आपण जीवती मातेची आरती देखील करायची आहे, तसेच जीवती मातेची कथा देखील म्हणायची आहे किंवा अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केली तरी पण चालेल. तसेच जीवती मातेला आपण दूध आणि फुटाण्यांचा नैवेद्य देखील आवर्जून दाखवावा आणि हा जो काही नैवेद्य आहे तर तो नैवेद्य तुम्ही नंतर सर्वांनी ग्रहण करायचा आहे. अगदी पुरणपोळीचा नैवेद्य देखील तुम्ही या दिवशी नक्कीच बनवू शकता. आता जर तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर अशा वेळेस काय करायचं आहे, आपण थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. आपण घराच्या मध्ये उभं राहायचं आहे आणि आपल्या घरामध्ये चारही दिशेंना हे तांदूळ टाकायचे आहे. आता टाकत असताना आपण म्हणायचं आहे, हे जीवती माता, माझं बाळ जिथं असेल तिथे त्याचं रक्षण कर. आणि आता ही श्रावण शुक्रवारची पूजा फक्त आपण एकाच श्रावण शुक्रवारी करायची नाही, तर श्रावणामध्ये जेवढे पण शुक्रवार येतील तर तेवढ्या श्रावण शुक्रवारी आपण ही पूजा आवर्जून करायचीच आहे. तसेच मुलांना देखील या चारही श्रावण शुक्रवारी आपण ओवाळायचं देखील आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.